काल मला आमच्या नगरचे शहर प्रमुख किरण काळे भेटले अहिल्यानगर महानगरपालिकेत गेल्या काही काळापासून वार का जो प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे त्या संदर्भात किरण काळे यांनी वारंवार तक्रारी केली मुख्यमंत्र्यांकडे अँटी करप्शनकडे संबंधित जिल्ह्यातल्या अथॉरिटीकडे जर तुम्ही आज अहिल्यानगरला गेलात तर रस्ते जागेवर नाही नागरी सुविधा नाही आहेत रस्ते जागेवरच नाही आहेत अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण सातशे शहात्तर रस्ते रस्त्यांची कामं झाली सातशे शहात्तर रस्ते आणि त्याच्यावर साडेतीनशे कोटी साधारण खर्च झालेले साडेतीनशे कोटी आणि तुम्ही जर पाहाल तर रस्ते शोधावे लागत आहेत या प्रचंड पावसामध्ये जनतेचे जे हात तिथे सुरू आहे हे प्रत्येक महानगरपालिकेचं आहे प्रत्येक आणि महानगरपालिकेच्या संदर्भात तक्रारी करायच्या कोणाकडे तिथे जे आमदार आहेत संग्राम जगताप ते आता प्रखर हिंदुत्ववादी झालेले त्याच्यानं पिळ्या बिळ्या लावून फिरतात भगवा गमच्या घालून फिरतात कालपर्यंत कुठल्या पक्षात होते ते तो त्यांचा प्रश्न आहे अचानक सगळे हिंदुत्ववादी झालेले आहेत डुप्लिकेट प्रशासक लोकप्रतिनिधी ठेकेदार यांच्या संगणमतानं अहिल्यानगरची महानगरपालिका ही एक दरोडेखोरीचं एक उत्तम नमुना आहे या महाराष्ट्रात याची चौकशी व्हावी यासाठी मला किरण काळे यांनी काल निवेदन दिलं त्यांनी स्वतः दिलंय त्यांच्यावर कारवाई होत नाही त्यांनी दिल्यावर म्हणून मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे पुराव्यासह हो फाईल पाठवली आज मिळेल त्यांना जर मुख्यमंत्री अशा भ्रष्टाचाराच्या तक्रारीवर कारवाई करत नसतील तर मी भ्रष्टाचारांना सोडणार नाही तुरुंगातच जागा त्यांची आता भ्रष्टाचार झाला एका शहरामध्ये लोकांना रस्ते नाहीये आणि तो करणारे लोकप्रती आमदार आहेत नगरसेवक माजी महापौर हो आहेत जे तुमच्या पक्षामध्ये आहेत आता मग हा सुद्धा जनसुरक्षेचा मुद्दा आहे हा सुद्धा अर्पट नक्षलवादच आहे ना अशी लुटमार ही जनतेच्या पैशाची लावा ज्यांच्यावरती तुमचे कायदे विचारा प्रश्न तुम्ही बोलून अधिकाऱ्यांना महाराष्ट्रातल्या सत्तावीस महानगरपालिकांमध्ये हा अशा प्रकारचा हजारो कोटीचा कोटीचा भ्रष्टाचार सुरू आहे आणि सरकार नाकानं कांदे सोडत आहे आणि त्याचं नेतृत्व आमचे माननीय देवेंद्र फडणवीस करताय अहिल्या नजरचा विषय अत्यंत गंभीर आहे मी सगळी फाईल चालली सातशे शहात्तर रस्ते बनवले आहेत असं ते सांगतायत आणि एकही रस्ता आज अहिल्यानगर मध्ये दिसत नाही लोकांचे प्रचंड हाल आहेत लहान मुलं वृद्ध शाळेत जाणारी मुलं पहा जाऊन तुम्ही एकदा आपण जाऊ सगळे बोला पुढे